डिस्प्ले करून दवरता.
नाव कितें तुमचें?
म्हजें नांव संदीप प्रदीप शेट मांद्रेकर.
आं, हे तुमी आतां केन्ना पासून करता हे तुळशी वेगवेगळे स्टॅच्यू बी?
जाली म्हाका दिसता जवळ जवळ नायन्टीन नायन्टी एकुणशे एकुणीसून खूब वर्सां पळय पिढ्यानसून पिढ्यान करतात.
आं, म्हणजे शेट मांद्रेकर ही एक मुर्तींची चित्रशाळा फेमस आशिल्ली.
हय.
तुमी कोणा कडसून गायडन्स घेतल्यात?
आमी डॅडी कडसून शिकला आनी काका कडसून शिकला.
आं आं, मदीं तुमी काय तरी विदेशान कामाच्या निमित्तान आशिल्ले, मागीर तुमकां परत.
हय, थोडीं वर्सां भायर आसलो हांव.
आं, आतां तुळशी वृंदावनाक फक्त तुळशीच्या हेका म्हणजे दिवाळेकूच मागणी आसता काय कोणी नवीन घर उबारल्या उपरांत?
ऑल बाराय म्हयने चालूच आसता, पण पण चड मातशे चड बिजी आसता, मागणी आसता दिवाळेक तुळशीच्या लग्ना खातीर.
चालू आसता. दिव आं, नवीन हे करपाक.
हय.
तरी कितले करतात तुमी हे तुळशी?
एक शंबर एक करतात, पूण ऑर्डर आसात तशी.
आं, ऑर्डरी आसा तशे.
हय, ऑर्डर आहात तशी. म्हाजे कडेन जवळ जवळ म्हाका दिसता साडे तिनशे पॅटर्न आहात, different different type, different different pattern आहात जाय तसले.
आं, साडे तिनशी pattern. ओके, आनी तुमी कामगार खंयच्यान, लोकल काय मागीर?
ना, आमचे हांगातले महाराष्ट्रांतले मळेवाडी.
महाराष्ट्रांतले ते फिक्स कामगार तुमचे?
हय, फिक्स आसता तेच गणपतीक आसता ते, बाकी कामाक सगळे हांगा तेच आसता.
ओके, तरी कितले आसतात कामगार?
म्हटल्यार आठ आठ सात आठ कामगार आसतात.
आं, म्हणजे तुमी रोजगारूय तयार करतात दुसऱ्यांक.
हय.
आनी हे आतां तुळशी पळय कितले ल्हान आनी व्हडली कशी आसता कितली?
ल्हान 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 आहा ती एका फुटाची बारीक येदी येदी अशी, आनी मागीर व्हडल्यान व्हडली आहा ती दोन मिटराची, ती देवळांक बी बसयतात व्हडली.
ओके. देवळान तुळशी करून दिता कंप्लीट काय तुमी रंगोवनूय दितात?
आमी आमी बसोवनूय दिता, रंगोवनूय दिता, प्लस हांगा जाय जाल्यार हांगाय पेंट.
आं, फूल.
हे आतां दिसता ते सगळे ऑर्डरचे आहात, रेडी आहा, फक्त गाडयेन घातले व्हेले काय जाले.
हांगा ऑर्डरीचे. ओके.
आणि तुमी कितें करता हे तुळशी वृंदावना व्यतिरिक्त आणि देवळांची बी कामां बी तशी?
हय, देवळांची कामां चालू आसतात.
हय.
दीपस्तंभ, डिझायन वर्क, आरकाडे, प्रवेशद्वार, प्लस तुळशी फाटी तुमी आयिल्लेच, नरकासुराची तोंडाय केल्ली, सगळें चालूच आसता काम, बाराय म्हयने काम चालूच आसता.
आं ओके. हय बरोबर. हय सगळे चालूच आसता. आतां काहीशे युवक जर बरे शिकले, तांचे कडेन शिक्षण आशिल्लें जाल्यार ते सरकारी नोकरी फाटल्यान धांवतात.
हय,
तुमी कित्याक सरकारी नोकरीच्या फाटल्यान वचूंक ना? हो बापायांचो म्हणजे आजो पणज्यांचो जो वेवसाय आसलो तेचेरूच कित्याक लक्ष केंद्रीत केलें?
आवड आसा न्हू पयलीं पासून, आनी कितें ती शिकोवपाची गरज ना, कोणा कडेन शिकपाक वयपाची गरज ना, पयलीं पासून घरान आसून आहा न्हू ते ते तेच दवरला.
आवड आसा. ओके. आं ओके. ओके. ह्या वेवसायान समज नवीन युवा येतली, युवा पिढी जाल्यार तांकां कितें करचें पडटलें?
कांय ना, मन लावन आनी आवड जाय.
आवड जाय.
येतात म्हाजे कडेन दोग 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 एक दोग जाण भुरगे येतात कॉलेजींतले, सकाळचे कॉलेजीन सांजचे येतात ते.
शिकपाक येतात. ओके.
कितें तांकां पेंटींग वर्क दाखयतात आनी कितें कलरींग कशें करपाचें तें दाखयतात.
ओके. तुमकां आतां फॅमिलीन कोण मदत करता?
फॅमिलीन चेडूं चेडूं करता, पेंटींग करता ते, आवड आहा ताका.
चेडूं पेंटींग बी करतात. ओके. आवड आसा. ह्या क्षेत्रान येत जाल्यार करियर घडोवंक शकता भुरग्यांचें?
हय, ना कित्याक जाय तशें करियर बरें करूंक शकता. नोकरे पेक्षा आपलो स्वताचो बिजनस आहा जाल्यार भंय भिवपाची गरज ना न्ही.
ओके. हे आतां तुळशी वृंदावन तुमी तयार करता पळय, ताका कितें कितें साहित्य लागता?
मोल्डींग मोल्ड आसतात फायबरचे, थोडे शिमिटाचे मोल्ड, आनी मागीर ताका तेल मारून नट बोल्टाचे टायट करून ते कोरे शिमीट मारून जाय जाल्यार हेका काब काबळो यूज करपाचो आनी शिमीट घालून काडपाचें.
सिमेंटाचें. ओके. ओके.
एक दीस काडली काय दुसरे दीस ती थंय दवरप सुकोवपाक. तिसरे दीस मागीर ओपन केली काय फिनिशींग केली काय मागीर जाय ती पेंटींग तुका जाय ती करूं येता मागीर.
आतां ग्राहक तुळशी वृंदावन हाडून दितात एखादो फोटो तशीच आपणाक जाय काय तुमी तुमचे कडेन तशे वेगवेगळे आकाराचे चित्रां आसतात?
हय, जशें हांवें निकतेच आतां सांगलें तुमकां की म्हाजे कडेन जवळ जवळ साडे तिनशे वयर तुळशी वृंदावनचे डिफरंट डिफरंट पॅटर्न आहा.
साडे तिनशी पॅटर्न आसा आसा.
प्लस कोण घेवन येता स्पेशल ऑर्डर आहा तशी करुनूय मेळटली जाय जाल्यार.
तेंकां मगीर तेंकां तो साचो कसो तयार करचो पडलो तुमकां काय?
पयलीं मोल्डींग करचो पडलो, मोल्ड घालून उबे केले काय मागीर सोमती कास्टींग करपाची, मागीर कास्टींग वचून रेडी केली काय जाली.
आं okay ओके. Okay, yes, thank you. आणि नवीन कितें कला संदेश दिवंक सोदता तुमी? नवीन जर कलाकार येयलेत किंवा काहींचो वेवसाय आसता पुर्वजांचो तो दुर्लक्ष करता, कोण म्हणटा मार्केट मेळना, कितें गिरायक येयना, कोणी कमी जास्त रेट मागता, मागीर तांकां कितें सांगूंक सोदतात?
काय सांगूंक शकना, पण कशें आपली कला ती कला न्हू, ती बंद दवरून फायदो ना. गिरायक आयचे फाल्यां येवं शकता, पूण कला बंद जाली तूं फॉरेवर बंद जाली न्ही.
Yes, thank you.
राव मातसो.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, Nivrutti Shirodkar. Live updates, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.